नमस्कार. आज ना आपण एका अशा कहाणीबद्दल बोलणार आहोत जी आपल्यापैकी अनेकांना स्वतःच्या घरातली वाटेल. ही गोष्ट आहे प्रियाची, एका सुनेच्या कर्तव्याची आणि तिच्या मनात जपलेल्या स्वप्नांची.
पण ही गोष्ट फक्त एका प्रियाची नाहीये. खरं तर प्रिया हे फक्त एक नाव नाही, ते प्रतीक आहे एका अशा अनुभवाचं जो आज जवळजवळ प्रत्येक घरात दिसतो. आणि म्हणूनच ना तिची कहाणी समजून घेणं खूप महत्वाचं ठरतं. तर मग या गोष्टीची सुरुवातच होते तिच्या ओळखीच्या संघर्षातून. तिला घरात नक्की कोणतं स्थान आहे? ती सून आहे की फक्त एक नोकराणी? आणि हा जो बघण्याचा फरक आहे ना, तोच तिच्या संपूर्ण आयुष्यावर कसा परिणाम करतो तेच आपल्याला बघायचंय.
इथे बघा, शब्द फक्त दोन आहेत, पण त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला आहे सून, एक नातं जे आपुलकी आणि हक्काचं स्थान दाखवतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे घरची नोकराणी, म्हणजे अशी भूमिका जिच्याकडून फक्त सेवेची आणि कामाची अपेक्षा ठेवली जाते. आता होतं काय की प्रियाच्या अस्तित्वाला ह्याच दोन नजरेतून पाहिलं जातं आणि नेमका हाच तिच्या आयुष्यातला मूळ संघर्ष आहे.
आता तिच्या ओळखीचा हा जो प्रश्न आहे ना, तो थेट जोडला जातो तिच्यावर टाकलेल्या जबाबदाऱ्यांशी. पण ही जबाबदारी खरंच फक्त सुनेचीच असते का? आणि हा काही आजचा प्रश्न नाहीये. हा एक असा सामाजिक प्रश्न आहे जो पिढ्यानपिढ्या विचारला जातोय.
आणि ही ओळ बघा, ती थेट एका कटू सामाजिक वास्तवाला हात घालते. लग्न लव्ह मॅरेज असो की अरेंज, घराची जबाबदारी घ्यायची वेळ आली की ती सुनेवरच का ढकलली जाते? खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
आता ही जबाबदारी तिच्या रोजच्या जगण्यात कशी उतरते ते बघूया. म्हणजे बघा, तिचा आयुष्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून घर आणि ऑफिस या दोन जगांमध्ये चाललेली एक कधीही न संपणारी तारेवरची कसरत आहे.
आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? की प्रिया फक्त घर नाही सांभाळत, तर ती एक प्रोफेशनल म्हणून नोकरीसुद्धा करते. पण तिच्या नोकरीमुळे घरच्या जबाबदाऱ्या काही कमी होत नाहीत. उलट दोन्ही ठिकाणी तिने शंभर टक्के द्यावं अशीच अपेक्षा असते.
हे चित्र म्हणजे तिच्या रोजच्या रुटीनचा एक भाग आहे. बघा, दिवसाची सुरुवात होते सकाळच्या धावपळीने, म्हणजे सगळ्यांसाठी चहा, नाश्ता, दुपारच्या जेवणाची तयारी. मग सुरू होते ऑफिसची शिफ्ट आणि दिवस संपता संपता ती परत येते ते घरच्या कामांकडेच. थोडक्यात काय, तर ही एक कधीही न संपणारी डबल शिफ्ट आहे. पण या सगळ्या कर्तव्यांच्या आणि जबाबदाऱ्यांच्या पलीकडे प्रियाच्या मनात एक छोटंसं स्वप्न आहे, एक अशी इच्छा जी फक्त आणि फक्त तिची स्वतःची आहे. चला, तिच्या या मनाच्या जगात डोकावून पाहूया.
पण हे स्वप्न तिच्या मनात आलं तरी कधी? तर लग्नानंतर सासरी आल्यावर. या नवीन घरात, नवीन वातावरणात तिच्या मनात एक इच्छा हळूहळू मूळ धरू लागली.
आणि ती इच्छा होती फक्त एका घरात राहण्याची नाही, तर त्या घराला खरंखुरं आपलं घर बनवण्याची. असं घर जिथे फक्त कर्तव्य नसेल, तर आपुलकी असेल, हक्क असेल. हे स्वप्न विटा सिमेंटचं नव्हतं, तर ते होतं नात्यांच्या आणि आपलेपणाच्या पायावर उभं असलेलं. आणि मग या कथेच्या शेवटी एक महत्वाचा प्रश्न उरतोच. जेव्हा एखादं घर फक्त कर्तव्याच्या पायावर उभं राहतं, तेव्हा त्याला खरंखुरं घर बनवण्यासाठी नेमकं काय लागतं? जबाबदारी आणि आपलेपणा यातला तो नेमका फरक आहे तरी काय? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रियासारख्या कित्येकींना आपलं हक्काचं घर मिळवण्यासाठी अजून किती वाट पाहावी लागेल, यावर विचार करायला हवा.
प्रियासारख्या लाखो सून आज आपल्या घरात आहेत. हसतात, काम करतात, पण मनातून तुटत असतात. तुमच्या घरातली प्रिया कोण आहे? कॉमेंटमध्ये लिहा, हो, माझ्याही घरात एक प्रिया आहे. आणि हो, जर तुम्हालाही प्रियासारखं वाटत असेल तर या गोष्टीला एक देऊन शेअर करा, कारण कधीतरी कोणीतरी तुमचीही गोष्ट ऐकेल.